घटना ही समोरून जाते, मला त्यांचं नाव दिलं ते ऐकून. वरणगावमध्ये आल्यानंतर सुधाकर भाऊंशिवाय दुसरं काही असं नावच समोर यायचं नाही. आणि एक अशी काही घटना घडली की या वरणगावच नाही पण महाराष्ट्रात मला वाटतं कदाचित अशी पहिली घटना घडली असावी.
ज्योती परमज्योती दीपज्योती जनार्दनः दीपो हरितो मे तापम.
अनिल वारके वरे परदेशात गेले आणि तिथे अशी दुर्दैवी दुर्दैवी घटना घडली आणि त्यांना मृत्यू ओढवला. पण अशा घटनेमध्येही तर कधी कधी असं करतं की मृत्यू सांगून म्हणजे चाहूल लागते की काय मृत्यूची, आणि त्या मृत्यूची चाहूल कदाचित सुधाकर भाऊंना लागली असावी. पण त्या दिवसाच्या आधीच्या दिवसात आम्ही माहिती घेतली तर बहुतेकांशी त्यांनी संपर्क साधला होता. बहुतेक त्यांच्या मित्रपरिवार असतील, नातेवाईक असतील, सगळ्यांशी त्यांचा संपर्क झाला होता. इव्हन माझ्याशी सुद्धा त्या दिवशी बोलले होते. म्हणजे जाण्याच्या आधी माणूस जसं सगळ्यांना भेटून जातो म्हणतात तसं असं सगळ्यांसोबत त्यांचं बोलणं झालं होतं. त्यांना काही चाहूल लावली लागली होती वाटतं. आणि त्या ज्या वेळेस ते बोलत होते त्याच वेळेस बोलता बोलताच फोन सगळं बंद पडलं. परंतु हा हॉल ज्यांच्या नावाने आपण आज त्याचं लोकार्पण करतोय, खरं त्या सगळे सगळ्यांनाच परिचित आहे ते. ते काही फक्त देवा पाटील समाजाशी बांधील नव्हते ते, तर समाजात बाकी समाजातल्या सगळ्याच लोकांशी त्यांचे चांगले अतिशय सौहार्दाचे संबंध होते, सगळ्याच लोकांशी त्यांचे संबंध होते. म्हणजे काही अडचणी जरी आल्या तर नाथाभाऊंनी पक्ष बदलला, पण नाथाभाऊंची काही संवाद साधायचा तर आम्हाला ते चांगलं माध्यम म्हणजे सुधाकर भाऊ होते की बाबा असं असं ही प्रॉब्लेम आहे, असं आहे, हे तसं आहे. ते नाथाभाऊंना कन्व्हिन्स करू शकत होते, नाथाभाऊंपर्यंत जाऊ शकत होते. तर आम्हीही बोलायचोच, परंतु ते नाथाभाऊंच्या नेहमी संपर्कात असल्यामुळे एक चांगलं माध्यम आमचं ते होतं. एक चांगला व्यक्ती आपल्यातनं निघून गेला, ज्याच्या नावाने आज या हॉलला नाव हे देण्यात आलेलं आहे. तर त्या हॉलसाठी पण जास्त मला वाटतं सुद्धाही सुधाकर भाऊच मा-, जास्त मागे लागले होते, म्हणजे हॉल पाहिजे म्हणून. म्हणजे त्यांच्या मागे इतिहास लागलेले होते की ते एक मोठा हॉल असावा आणि समाजासाठी चांगली कामं तिथे झाली पाहिजे म्हणून. आता हॉल झाला, पण नेमकं ज्याने हॉलसाठी मागणी केली तो व्यक्ती इथे नाही. म्हणजे त्यांची एक स्वप्नपूर्ती पण या निमित्ताने झाली. वाईट असं वाटतं की शुभम आता एक, एकटा तर नाही आहे म्हणा, आम्ही सगळे आहोत बेटा तुझ्यासोबत, पण आई पण गेली, वडील पण गेले. म्हणजे अचानकपणे आई वडील जाणार, मग तो काही असं एक तर खूप मॅच्युरिटी नाही की खूप मोठा नाही आहे, तर या वयामध्ये आई वडील गेले. एक तर एक कुटुंब तर असं भुसावळचं की त्यांच्या.
आजचा दिवस आनंदाचाही आहे आणि दुःखाचाही आहे. आनंद याच्यासाठी आहे की सुधाकर भाऊंनी जे स्वप्न बघितलं होतं आणि जे त्यांना अपेक्षा होती आणि ते नेहमी माझ्याकडे येऊन म्हणायचे की ताई, आपल्या वरणगावसाठी काहीतरी आपल्याला चांगलं मोठं काम करायचं आहे. आज जरी हे सभामंडप किंवा हा हॉल लेवा पाटील समाज म्हणून इथे बांधला गेला असेल, पण त्यांची किंवा माझी आमची अशी भावना नव्हती की हे फक्त लेवा पाटील समाजासाठीच पाहिजे. शहरामध्ये राहणारे किंवा परिसरामध्ये राहणारे जेवढेही आपले समाज आहे, सगळ्यांना कमी दरामध्ये त्यांच्या लग्न कार्यासाठी किंवा एखाद्या चांगल्या कार्यासाठी त्यांना कसं उपलब्ध करून देता येईल या अनुषंगाने ह्या हॉलची निर्मिती झालेली आहे. कारण आपण बघू शकतो की वरणगाव शहरामध्ये शहर तर वाढत चाललेलं आहे, पण पाहिजे तशी व्यवस्था अजूनही आपल्या शहरामध्ये नव्हती. मी आताच श्यामलताईला आल्यावर विचारलं की अजून शहरामध्ये असे किती हॉल आहे की जिथे मोठे कार्य, लग्न कार्य वगैरे होतात, तर त्यांनी पण मला आत्ताच सांगितलं की ताई, हाच एक एवढा मोठा हॉल आज तयार झालेला आहे की जिथे सगळे कार्यक्रमही होऊ शकतात, लग्नही होऊ शकतात आणि कमी दरामध्ये लोकांना याचा फायदा पण होऊ शकतो. सांगायचं तात्पर्य माझं एवढंच की सुधाकर भाऊंची जी भावना होती की आपण समाजासाठी, आपल्या गावातल्या लोकांसाठी, परिसरातल्या सगळ्या समाजातल्या लोकांसाठी आपण काहीतरी समाजसेवा केली पाहिजे किंवा आमच्यासारख्या लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून ती समाजसेवा झाली पाहिजे आणि त्या अनुषंगाने आज या हॉलची निर्मिती झालेली आहे. इथे आता संजू भाऊंनी सुद्धा सांगितलं सुधाकर दादाबद्दल आणि मला असं वाटतं की आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये ती भावना आहे, त्या आज आपल्यात नाहीये, पण त्यांनी आतापर्यंत आपल्या शहरासाठी जे जे केलं किंवा आपल्या सगळ्या समाजासाठी जे काही कार्य केलं ते नक्कीच कधी न विसरण्यासारखं आहे. आज नाथाभाऊ असतील, संजूभाऊ असेल, मी असेल, तुम्ही बसलेले इथे सगळे लोक आहात, आपण सगळ्यांनी जाऊन त्यांचं काम बघितलेलं आहे. त्यांनी जे जे कार्य आपल्या शहरासाठी करायचा प्रयत्न केला ते आपण सगळ्यांनी जवळून बघितलेलं आहे. पण कदाचित देवाची मर्जी नसेल म्हणून ते आज आपल्यात नाही आहे, पण त्यांचे विचार आणि त्यांनी जे कार्य उभं केलेलं आहे त्याला आपल्या सगळ्यांना पुढे घेऊन जायचं आहे. त्यांना हीच विनंती करणार आहे, वास्तू उभी करणं ही मोठी गोष्ट नसते, पण ती व्यवस्थितपणे सांभाळणं आणि त्याचा व्यवस्थितपणे उपयोग करणं ही खूप मोठी जबाबदारी असते. आता तुम्ही शहरातले जसे जे आपले सगळे मेन पदाधिकारी आहे किंवा सगळे समाजाचे लोक आहेत, तुम्ही ठरवा, पण त्याला व्यवस्थितपणे मेंटेन कसं करणार याची जबाबदारी ही तुमची राहील.
आहे का तुम्हाला दिसत नाही, पण आहे ते मंजूर. आणि संजू भाऊंच्या माध्यमातनं, माझ्या माध्यमातनं, नाथाभाऊ सुद्धा इथे बसलेला आहे, काही त्यांच्या निधीतनं आपण प्रयत्न करू की अजून ज्या काही सुविधा इथे अपूर्ण असतील त्याही आपण लवकरात लवकर पूर्ण करू. याच्यात कुठेही कमी आपण पडणार नाही. सगळ्यांचं सहकार्य आपल्या वरणगाव शहरासाठी आहेच.
सर्वप्रथम रक्षाताईच्या माध्यमातून या एक कोटी तीस लाख रुपयाच्या सभागृहाचं उद्घाटन झालं, रक्षाताईच्या वतीने मी जाहीर करतो. आणि आज या हॉलला सुधाकर भाऊ जावळे यांचं नाव दिलेलं आहे. सुधाकर भाऊ जावळे यांच्या माझ्या गेल्या अनेक वर्षापासूनचा संबंध आहे. म्हणजे सुधाकर लहान होता तेव्हापासून, जवळपास तरुण वयामध्ये आल्यानंतर जवळजवळ नव्वद सालापासून तरुण वयामध्ये ज्यावेळेस सुधाकर भाऊ होता, निवडणुका लागल्या होत्या, पहिली निवडणूक होती तेव्हापासून तर अनेक माझ्यासमोर कार्यकर्ते बसले आहेत माझे, की त्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून त्या कालखंडामध्ये आम्ही निवडणुकांना सामोरं गेलो. वर्षानुवर्षाचा स्नेहसंबंध असा अचानकपणे तुटेल असं कधी वाटलं नव्हतं. पण नीती आहे, नीती याचं ठरलेलं आहे, ते आपल्या हातामध्ये नाही. परंतु दोघंही गेले, त्याचं दुःख अधिक झालं. हे सुधाकरच्या पत्नी हे अत्यंत सोज्वळ आणि संयमी व्यक्तिमत्व होतं. राजकीय क्षेत्रामध्ये त्यांनी कधी चांगलं काम करत असताना कधी संयम सोडला नाही, कधी साधेपणा सोडला नाही, अशी ती व्यक्ती. हे दोघंही एक आपल्यामधनं निघून गेले आणि त्यांच्या समवेत त्या परिसरातले सारे गेले, याचं अतीव दुःख त्या कालखंडामध्ये झालं. बांधून सुधाकर जावळेचं त्याला नाव दिलं. सुधाकर जावळेचं नाव देणं हे निव्वळ नावापुरतं मर्यादित नाही, तर ते सुधाकर जावळेंच्या नावाची एक अस्मिता आहे. त्या प्रत्येक विटेवर, त्या बांधकामावर आपल्या भावना जोडलेल्या आहे. भविष्य कालखंडामध्ये ज्या ज्या वेळेस या ठिकाणी आपण सारे कार्यक्रम घेऊ किंवा अन्य ठिकाणी आठवण निघेल, त्यावेळेस सुधाकरचं नाव हे या निमित्तानं तरी आपल्या समोर राहील. सुधाकर आणि मी अनेक वर्ष एकत्र काम केलं. एक चांगला कार्यकर्ता मी गमावला. रात्र असेल, दिवस असेल, पोलीस स्टेशनचं काम असेल, अधिकाऱ्यांचं काम असेल, कुठल्याचं असेल, कचऱ्याचं असेल, पंचायत समितीचं असेल, त्वरेनं काम करण्यावर ही सुधाकरची त्या कालखंडामधली हातखंडा होती, हातखंडा होता.
सामाजिक भावनामध्ये सर्व समाजांमध्ये सुधाकरचे अत्यंत चांगले संबंध होते, स्नेहाचे संबंध होते. मग अल्पसंख्याक समाज असेल, भोई असेल, कोळी असेल, माळी असेल, लवा पाटील असेल, मराठा, जो काही समाज आहे, या साऱ्या समाजांमध्ये इतक्या जवळीकीने आणि इतक्या स्नेहाचे संबंध मला वाटतं दुसऱ्या कोणा कार्यकर्त्यांचे मी पाहिले नाही. काहीही काही किरकोळ भानगड झाल्या, किरकोळ काही या गोष्टी आल्या तर सुधाकरने आपसामध्ये बसून मिटवण्याचा सातत्यानं प्रयत्न केला. आणि आपण सारे एकत्र राहिलो पाहिजे. राजकीय क्षेत्रामध्ये सुधाकरचं योगदान मोठं राहिलं. मग नगरपालिकेचा नगरसेवक म्हणून असेल का भारतीय जनता पार्टीचा तालुका अध्यक्ष म्हणून असेल, त्यांनी या भागामध्ये पक्षाचे विस्तार करण्याचं काम चांगल्या रीतीनं त्या कालखंडामध्ये केलं. आणि या माध्यमातनं सुधाकर एक असा व्यक्तिमत्व आहे की गेल्या अनेक वर्षामधनं ते नेतृत्व उभं राहिलं आणि या भागामध्येच नव्हे तर अख्ख्या भुसावळ तालुक्यात, जळगाव जिल्ह्यामध्ये त्याचे अनेकांचे संबंध राहिले, अनेकांच्या बरोबर राहिले आणि एक नेतृत्व म्हणून, भावी नेतृत्व म्हणून सुधाकरकडे जनता पाहायला लागली. आणि अशा कालखंडामध्ये अकाली निधन, अचानक निधन हा धक्का फार मोठा आहे. ज्या ज्यावेळेस सुधाकरचं नाव निघतं किंवा वास्तूकडे पाहिलं जातं किंवा मी येत असताना सुधाकरचा फार मोठा फोटो उभा या ठिकाणी लावताना पाहिलेला मी पाहिला आणि मनामध्ये गलबलून आले की एक चांगला सहकारी गेला हे अजूनही माझ्या मनाला पटत नाही आहे. माझं मन अजूनही उचमळतं. मला अजूनही वाटत नाही की सुधाकर आपल्यामधनं निघून गेला. अजूनही वाटतं की तो येईल, भाऊ मी आलोय बरं, मी येणार आहे बरं, मी रस्त्यावर उभं राहतोय. रात्री अकरा वाजले, साडे अकरा वाजले, बारा वाजले तरी हायवेला येऊन भेटणं आणि मला भेटल्याशिवाय न जाणं हे त्याने कधीच सोडलं नाही. अपेक्षा नव्हती, कुठल्याही प्रकारचं लोभ नव्हता, कुठल्याही प्रलोभनाला बळी पडला नाही. कधी अनेक राजकीय व्यक्तींमध्ये, कधी संजीवामध्ये असेल, कधी दुरावा निर्माण झाला तर जोडण्याचं काम सुधाकरने सातत्यानं केलं. समाज जोडला पाहिजे, माणसं जोडले पाहिजे या दृष्टिकोनातून सुधाकरने प्रयत्न केले. आणि आज त्याच्या कुटुंबावर हा जो आघात झाला, हा आघात म्हणजे सहन न करण्यासारखा आहे आणि विसरता न येण्यासारखा आहे. हे असे प्रसंग जीवनामध्ये येत राहतात की आपण मरेपर्यंत असे प्रसंग विसरू शकत नाही. आपल्या जीवनामध्ये अशा वाईट प्रसंगांचा एक ठसा असतो. जसा आनंदाचा क्षण आपण विसरत नाही, तशा स्वरूपाचा हा दुःखाचा क्षण त्यांच्या वाड्यामध्ये, त्यांच्या कुटुंबामध्ये, एकाच कुटुंबातले पाच सहा व्यक्ती जाणं याच्या इतकं जो दुःख मला होतं त्या कुटुंबावर कोणाच्या येऊ नये, असा प्रसंग कोणाच्या जीवनामध्ये येऊ नये अशी ईश्वरचरणी आपण सारे प्रार्थना करूया. मागे ज्या ज्या वेळेस अरुणाताई मला भेटतात किंवा अन्य कार्यकर्ते भेटतात तर सुधाकरचं नाव घेतलं की अजूनही अरुणाताईंना रडू येतं. अनेक कार्यकर्त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू उभे राहतात. ते जिव्हाळ्याचे स्नेहाचे संबंध होते, एका नातेवाईकांच्याही पलीकडे संबंध सुधाकरने जोपासले, कार्यकर्त्यांनी पण जोपासले. असे कार्यकर्ते फार क्वचित होत असतात. अशातला एक कार्यकर्ता आम्हाला सोडून गेला आणि आज या ठिकाणी हा मोठा हॉल त्याच्या नावानं उभा राहिला आहे. एक कोटी तीस लाख रुपयाचा हॉल आहे. त्यामध्ये व्यवस्था आहे, डांबरी रस्ता पण झालेला आहे, गुट्टूचं काम पण मंजूर झालेलं आहे, कंपाऊंड वॉल झालेलं आहे. पुढच्या कालखंडामध्ये नक्कीच या हॉलचा उपयोग हा सर्व समाजांसाठी योग्य रीतीनं होईल असा मला विश्वास आहे. आणि त्यासाठी जे उद्घाटन या ठिकाणी झालं त्या उद्घाटनाला लोक एवढ्या मोठ्या संख्येनं तुम्ही सारे उपस्थित राहिले. सुधाकरवरचं प्रेम या साऱ्यांच्या परिवारावरचं एक प्रेम आहे, त्यांच्याविषयीची आस्था तुमच्या मनामध्ये विषय आहे आणि त्यामुळे आपण एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उभे राहिले. मी सर्व कुटुंबाच्या कुटुंबियांना, म्हणजे जे गेले त्यांच्या सर्वांच्या कुटुंबियांना आणि प्रामुख्यानं सुधाकरच्या साऱ्या कुटुंबाला ही शक्ती द्यावो ईश्वर दुःख पेलण्याचे. घरातला व्यक्ती जातो त्याचं दुःख दुसऱ्याला न सांगता येणं तर असतं, ते स्वतः सहन करावं लागतं. इतरांना सांगून त्याचा उपयोग नसतो. इतरांना सांगून दुःख हलकं होऊ शकतं, परंतु मनाला ज्या वेदना होतात त्या कमी होत नसतात. आणि त्या वेदना आपण प्रत्येक कधी कधी अनुभवलेल्या आहे. आपल्या घरामध्ये काही प्रसंग असे घडल्यानंतर आपण ते अनुभवलेले आहे आणि मग त्या वेदना जिवंत असतात, त्या मरेपर्यंत जिवंत असतात, त्या ताज्या असतात. काल घडल्या असं आपल्याला वाटायला लागतं आणि यामधनं सावरणं कठीण असतं. परंतु आपल्या सर्वांचं सहकार्य, सर्वांचा आधार आणि सर्वांचा आशीर्वाद या माध्यमातून हे सारं कुटुंब याच्यामधून वर येईल आणि निश्चितच सुधाकरची ही आठवण या ठिकाणी कायम आपल्या मनामध्ये ताजी राहील. मी सुधाकर आणि साऱ्या त्या कुटुंबियांना जे गेलेले आहेत त्या सर्वांना परत एक वेळ श्रद्धांजली वाहतो.